समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कांजूरमार्ग पूर्व भागातील सरस्वती हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी इयत्ता 10वीमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थिनीला ध्वज फडकवण्याचा सन्मान देण्यात आलाय. शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक आणि खटाव तालुक्यातील डांबेवाडीचे सामाजिक कार्यकर्ते जालिंदर नलवडे यांना प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित केले होते. यावेळी स्काउटच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं संचलन पार पाडले. पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक या सर्व विभागातून विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सहभाग वाखाणण्यासारखा होता. सर्वांमध्ये नेत्रदीपक सांघिक भावना होती. विद्यार्थ्यांनी नृत्य, नाटक, गायन आणि इंग्रजी मराठी भाषेतून भाषणे यांचे प्रभावी सादरीकरण केले. यावेळी शिक्षक, मार्गदर्शक आणि स्पर्धा परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ झाला. यावेळी बक्षिसासाठी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे श्री नलवडे सर यांनी मदत म्हणून 3000 रुपये शाळेला भेट दिली. सरस्वती प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष कोचरेकर साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राचार्य दादासाहेब पुंडेकर यांनी स्वागत केले. पर्यवेक्षक इंगळे सर यांनी नियोजन केले होते. विद्यार्थ्यांनी वंदे मातरम गीत गाऊन कार्यक्रमाची सांगता केली आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी अंकुश पांडोळे, कांजूर, मुंबई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.